हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता आम्ही निघालो होतो अक्कलकोटला. तर जाण्या अगोदर मी माझी तयार वगैरे सगळे झाले होते. आई पण आवरून बसले होते. अंश झोपला होता. अंशच्या पप्पांचं आता आवरणं चालू होतं. तर म्हटलं चला तुमच्यासंग थोडंफार बोलूयात.
नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहायला हवं. मी पण मजेतच आहे. आणि आम्ही आलो होतो दत्त मंदिरामध्ये, जसं कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलंच आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला. माझं असं आवरून सगळं आली होती आणि ते गेले होते आंघोळीला. आईचं पण आवरलं होतं. आईने सगळ्यात अगोदर उठून आवरलं होतं आणि झोपलाय. तर म्हणलं चला आपण तुमच्यासोबत शेअर करूयात. तर आत्ता आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला. आणि आज मेन म्हणजे त्यांचा बड्डे आहे, तर म्हणून आम्ही आलो आहोत अक्कलकोटला. आणि तुमच्यासोबत आजचाही पूर्ण अख्खा दिवस मी शेअर करणार आहे, स्वामींचं दर्शन वगैरे सगळं. आणि खरंच खूप छान वाटतं. इकडे पाऊस कसलाच नाही. आपल्या पुण्या मुंबईला पाऊस किती आहे. इकडे बघा वातावरण आता कसं आहे, पाऊससुद्धा नाही आहे. सुद्धा खूप छान दर्शन झालं दत्त मंदिरामध्ये. आणि आज आम्ही इथेच मुक्काम केला होता ह्या हॉटेलमध्ये. खूप छान हॉटेलसुद्धा आहे. खूप छान झोप झाली. मेन म्हणजे आम्ही खूप दमलो होतो. सकाळी आम्ही 3 वाजता निघालो होतो, 3 नाही 2 वाजता निघालो होतो. तिथून औंधला आलो, आईला वगैरे घेतलं. मग आम्हाला 3:30-4 वाजले होत्या पुण्यातून निघायला. तिथून मग आम्हाला इथं यायलासुद्धा खूप वेळ झाला. वेळ म्हटलं तर बघा आम्हाला 12 तरी वाजले असतील. आणि तिथून पुढं मग आम्ही देवाच्या आंघोळ वगैरे केली इथं आल्यावरती. आणि तिथं तर बघितलं मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की पाणीच गेलं होतं, आंघोळीला पाणीच नव्हतं. मेन म्हणजे मला केससुद्धा धुवायचे होते. मग म्हटलं इथं आल्यावरती मग केस वगैरे धुतले वगैरे सगळं आवरलं. आणि खूप छान असं दर्शन वगैरे सुद्धा झालं कालचं आणि आजचंसुद्धा होईल असं मला वाटतं. आणि आज पूर्ण दिवसाचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला तुमच्यासोबत असं बोलायला नाही भेटत, कारण कालवा भरपूर असतो, गर्दी असते आणि मग बोलता येत नाही. म्हणून मग मी तुमच्यासोबत अशी व्हॉईस आवाज देईल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
इथे बघा, मी थोडंसं तुमच्यासोबत बोलण्यासाठी बाहेर गेली होती, कारण आवाज भरपूर येत होता म्हणून. आणि इथे बघा, तर आली तर अंशचं सगळं आवरून झालं होतं आणि त्याला वाईट वाटलं की मी बाहेर जाऊन बोलत होती. तर तो म्हणत होता माझ्यासोबत थोडंसं बोल, मलाही थोडंसं बोलायचं, म्हणून त्याच्यासोबत असे काही व्हिडिओ वगैरे काढले. आणि इथे बघा आईचं सुद्धा चाललं होतं. आईला म्हटलं इकडे बघा कॅमेऱ्यात, तर त्या बघून हसत होत्या. त्यांनाही खूप काही वेगळं वाटत होतं, कारण कॅमेऱ्यासोबत जास्त नसतातच. आणि इथे बघा, जसं मी येतानाची तुम्हाला कमाने दाखवली तसे सेम जातानाची पण आहे. ह्या साईडलासुद्धा दत्तांचा असं मूर्ती वगैरे आहे. आणि इथे बघा चहा प्यायला थांबलो आणि मी एक छोटीशी रील्स बनवली, तुम्हाला तर पाहायला भेटलंच असेल. आज त्यांचा बड्डे होता, तर मी सतत त्यांना प्रत्येक वेळेस म्हणायचे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे, तर ते बघून असे हसायचे आणि एक्सप्रेशन वगैरे वेगळेच द्यायचे. आज त्यांचा दिवस होता, तर पूर्ण त्यांना असं आनंदी ठेवण्याचा माझा हा असं चाललं होतं, म्हणून त्यांच्यासोबत मधून अधून सारखं त्यांना हॅपी बर्थडे मी आणि अंश म्हणत होतो. अंशचं चाललं होतं माझाच हॅपी बर्थडे आहे. आणि इथं जे तुम्हाला छोटंसं मंकी दिसतोय, तर हे दादा त्यांनी कोणतं तरी गाव सांगितलं, ते गाव मला आता आठवत नाही, तर तिकडून त्यांनी आणलेलं होतं. एकदम छोटंसं होतं ज्यावेळेस आणलं होतं त्यावेळेस, कारण ज्यावेळेस ते तिकडं होते त्यावेळेस हे जे बारकं आहे त्याचं आणि त्याच्या आईच्या मागं कुत्रं लागलं होतं, आई पळून गेली आणि ते पिल्लाला तिथंच जागेवरती पडलं होतं, तर त्याला लागलं पण होतं. तर त्यांनी त्याला घेऊन आले आणि आणल्यानंतर एकदम मायेने त्यांनी सांभाळलेलं होतं. हे दादा फक्तच त्याला हात लावू शकत होते, दुसरं कोणी हात लावलं तर ते चावतं. अंश तिथं शेजारी बसला होता, तर ते म्हटले अंशला की तू त्याच्यात जास्ती जवळ येऊ नको, कारण ते चावल वगैरे, कारण भरपूर तिथं जे दादा वगैरे होते त्यांना ते चावलं होतं. आता ह्याचं आणि त्यांचं रिलेशन खूपच छान होतं. ते दादांनी त्याला कणीस दिलं तर ते त्याला परत दे म्हणत होते, तर तो देत नव्हता. त्यांना म्हणत होता जा, त्यांनी हातातनं घेतलं तर त्यांना परत प्रेमाने जवळ घेऊन दे म्हणत होता, म्हणत होता मला दे, आणि कॅचसुद्धा घेत होता. एकदम त्यांचं दोघांचं असं खूपच छान रिलेशन बघायला भेटलं. तिथून पुढं बघा आमचं चहा वगैरे पिऊन झालो ना आम्ही निघालो. पुढं आलो तर एक रेल्वे स्टेशन आहे, तिथं ते रेल्वे येणार म्हणून सगळं बंद होतं, म्हणजे फाकाट लागलं होतं आणि आम्ही तिथं थांबलो होतो. आणि अंशला रेल्वे पाहायची होती, कारण पुण्यामध्ये जास्त रेल्वे पाहायला भेटत नाही म्हणून. आणि त्याचं चाललं होतं थांबा मला रेल्वे बघायची. मग जोपर्यंत रेल्वे जात नाही तोपर्यंत आम्ही तिथे थांबलो होतो. आणि एकाच टायमिंगला म्हणजे 5 ते 10 मिनिटांनी अशा 3 रेल्वे गेल्या. आम्ही खूप वेळ तिथं थांबून होतो. ह्या साईडला किती गर्दी झाली होती, त्या साईडलासुद्धा भरपूर गर्दी झाली होती, कारण खूप वेळ अशा ट्रेन म्हणजे एक नाही दोन नाही अशा 3 ट्रेन गेल्या. त्याच्यानंतर ना आम्हाला त्यांनी सोडलं. पहिली पण पॅसेंजर होती, दुसरी पण मालगाडी होती आणि तिसरी पॅसेंजर होती. त्याच्यानंतर ना बघा आम्ही जाण्यासाठी पुन्हा निघालो. तर अंशला एवढा आनंद झाला होता की त्याच्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजतच असेल, आई किती ट्रेन गेल्या, 1 2 3 असं त्याचं सांगणं होतं. अशा प्रकारे ट्रेन गेल्या, मालगाडी गेली. कारण त्यांनी पहिल्यांदा नाही म्हणता येणार, कारण माझ्या गावाला गेलं होतं त्यावेळेस पण पाहिल्या होत्या, पण अशा कधीतरी त्यांनी पाहिल्या असं खूप दिवसांनी, तर त्याला खूप आनंद झाला होता. आणि तो सांगत होता की अशा एवढ्या ट्रेन गेल्या असं बोटावर मोजून वगैरे सांगत होता. तिथून बघा आम्ही मग अक्कलकोटला पोचलो. पोचल्यानंतर ना बघा आतमध्ये जात असताना गाडी वगैरे पार्किंगला लावली, त्याचे काही मी व्हिडिओ वगैरे घेतले नाही. आणि बघा आतमध्ये जात असतानाचे असे शॉप लागतात, जर तुम्हाला फूल, फळ, नारळ वगैरे घ्यायचं असेल तर ते घेऊ शकता. खूप अनेक प्रकारच्या वस्तू, प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर इथे आहे. मी पण बघा असे फूल वगैरे व नारळ वगैरे घेतला होता आणि निघालो होतो मंदिरात पाया पडण्यासाठी. तर बघा आतमध्ये जात असताना असं म्हटलं आता गर्दी आहे का नाही काय माहीत, कारण ज्यावेळेस आम्ही पाठीमागं आलतो त्यावेळेस भरपूर अशी गर्दी होती. आम्हाला जास्तीचं दर्शनसुद्धा नीट भेटलं नव्हतं. जसं आत्ता म्हटलं इथे गर्दी आहे का नाही काय माहिती, पण आतमध्ये गेल्यानंतर समजलं की अरे बापरे गर्दीच नव्हती. मग खूप छान असं दर्शन झालं. खूप वेळ आम्ही बसलो. जास्तीचे व्हिडिओ मी इथे काढले नाही, कारण स्वामींपाशी मला जास्त वेळ मला स्वतःला द्यायचा होता, त्यांनासुद्धा द्यायचा होता आणि अंशलासुद्धा आम्हाला घेऊन म्हणजे शांत असं बसायचं होतं, म्हणून मी जास्तीचे इथं व्हिडिओ काढले नाहीत. जेवढे काढता येतील तेवढे काढले. स्वामींचे जास्त मेन म्हणजे स्वामींचा व्हिडिओ काढायला काही भेटला नाही, कारण इथे पण मोबाईल अलाउड नव्हता. बघा इथून आतमध्ये छोटीशी अशी स्वामींची मूर्ती आहे. बघा इथं जी CCTV camera आहे त्यामध्ये तुम्हाला दिसेलच, पण मध्येच नेमके व्हिडिओ काढायच्या टायमाला ते दादा उभे राहिले होते आणि ते जास्तीचं काही त्यांचा चेहरा वगैरे असं दिसलाच नाही. तर इथे बघा छोटंसं आहे आणि आतमधनं दर्शन वगैरे घ्यायला. आणि ह्यावेळेस मेन म्हणजे लेडीज आतमधनं सोडल्या होत्या, बाहेरून जेंट्स होत्या, पण लेडीजला खूप छान असं दर्शन झालं. इथे बघा स्वामींचं झोपण्यासाठी असं बेड वगैरे आहे, पूर्ण खूप छान असं गादी वगैरे सगळं व्यवस्थित पाहायला भेटलं. आणि इथे बघा समोर जे स्वामींचे फोटो दिसतो ते रुद्रनी बनवलेले आहे. पूर्ण रुद्राचे जे असतात त्यांनी पूर्ण ती फोटो आहे ते फ्रेम. आणि इथून बघा जसं मी मगाशी म्हटलं इथं आहे स्वामींचं दर्शनासाठी, तिथे मोबाईल अलाउड नाही आहे, मोबाईल वगैरे नाही करू नाहीत, म्हणजे फोटो वगैरे काढून देत नाहीत. आणि इथे जी झाड आहे त्या झाडाच्याच खाली बघा जर तुमची इच्छा वगैरे जर असेल तर तिथे धागा वगैरे बांधतात. आणि इथून बघा एक छोटासा असा मी व्हिडिओ माझासुद्धा बनवला, खूप छान असं मला वाटलं. आणि सेम माझ्यागत अंशलासुद्धा करायचं होतं तर त्याने सुद्धा सेम असेच व्हिडिओ वगैरे काढले. जसं की मी म्हटलं बघा हे रुद्रामध्ये पूर्ण असे फ्रेम आहे आणि खूप छान आहे, लाइटिंग वगैरे लावलेली आणि खरंच खूप छान वाटतं. मठात बसल्यानंतर न खूप छान वाटलं. एक माळ वगैरे असे जप करायचे ते भरपूर जण जप करत होते, पुस्तक वाचत होते. सेम आम्ही पण तसंच केलं. आणि खरं तर आम्ही इथं 1-1.5 तास तरी बसलो असेल. खूप छान वाटलं, मनाला खूप शांत वाटलं. म्हणजे स्वामी समर्थांपाशी एकदा तरी यावं सगळ्यांनी, कारण खूप छान वाटतं, मनालासुद्धा खूप छान वाटतं. आणि जे आपल्या आयुष्यातले दुःख वगैरे जे आहेत ते पूर्ण विसरून जातो आपण, म्हणजे इतकं शांत असं तिथं आहे. आणि खरंच स्वामींपाशी भरपूर असं सुख आहे हे मला तर अनुभवायला भेटलं. आणि खरंच खूप छान आमचं दर्शन वगैरे सुद्धा झालं. भरपूर ठिकाणी असे स्वामींचे फोटो अनेक प्रकारच्या चेहऱ्यांमध्ये बघायला भेटतील तुम्हाला. आणि इथे आल्यानंतर खरंच खूप शांतता असते, खूप लांबून लांबून सगळे येतात आणि त्यांच्या सेवेतसुद्धा भरपूर जण आहेत. स्वामींची सेवा केली तर भरपूर काही अनुभवायला सुद्धा भेटतं. जसं की माझ्यासोबत झालेल्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते की भरपूर असा अनुभव आहे की स्वामींचा चमत्कार. आधी त्रास होतो, त्रास होत नाही असं नाही, भरपूर त्रास होतो, पण त्या त्रासातून जेवढा आपण त्यातून बाहेर निघू तेवढं खूप छान आपल्याला अनुभवायला भेटतो. इथे बघा बाहेर आल्यानंतर ना सुद्धा मी असा एक नारळ वगैरे घेतला होता, तर तो नारळ फोडून वगैरे घेतला. आणि इथे बाहेर बघा अशा अनेक प्रकारच्या अनेक चेहऱ्यांमध्ये मूर्त्या बघायला भेटतील. आम्ही सुद्धा घ्यायचं चाललं होतं की आम्हाला एक छानशी मूर्ती स्वामींची घ्यायची होती. आणि जे पाठीमागं झाड वगैरे जे आहे लायटिंगमध्ये तसंसुद्धा आम्ही शोधत होतो, पण खूप ठिकाणी फिरत होतो, प्राइसिंग भरपूरच होत्या. तर बघत होतो कोणते चेहरा वगैरे छान दिसतोय वगैरे, म्हणजे नाही का व्यवस्थित असं बघून घेत होतो. त्यानंतर बाहेर आल्यावरती मिठाई घ्यायची होती, तर नेमकं दादाने फ्रेश गुलकंद असं आणलं होतं, तर तिथून मग आम्ही लगेचच घेतलं. आणि इथे बाहेर आल्यावरती बघा असं स्वामींची मूर्ती आहे. आणि मला ना खास तर तिथं जायचं होतं, जे इथं जी मी आत्ता व्हिडिओ दाखवते तुम्हाला इथे जायचं होतं, पण नेमकं तिथं आज काम चालू होतं, मला तिथे जाता नाही आलं. तर बघा मग खूप छान पण दर्शन वगैरे झालं, खूप छान वाटलं. तिथं जेवणाची सुद्धा सोय आहे, पण आम्ही थांबलो नाही कारण उशीर होईल आम्हाला यायला जायला पुढे, म्हणून नाही थांबलो, कारण खूपच वेळ होता. आणि तिथून बघा आल्यानंतर इथं हॉटेल आहे, हॉटेलमध्ये आम्ही थांबलो, जेवण वगैरे केलं. आणि इथे बाहेर खेळायला भरपूर काय होतं, तर अंशची बघा अशी मस्ती चालली होती. आणि ह्या प्रत्येक ज्या ठिकाणी आम्ही भरपूर ठिकाणी असं पाहिलं की ना हॉटेल आहे आणि हॉटेलच्या बाहेरच असं एक गाई आणि वासरूचं आहे, तर खूप छान वाटलं ते म्हणायला. आणि भरपूर ठिकाणी असं भरपूर गोष्टी अनुभवायला पण सुद्धा भेटल्या आणि खरंच खूप छान झालं. जसं दत्तांचं दर्शन खूप छान झालं तसंच स्वामींचं सुद्धा झालं. आणि इथे जास्त आम्हाला ब्लॉग म्हणजे मला व्हिडिओ काढायला जमलेच नाहीत, आणि कारण मोबाईलमध्ये पण जास्तीचे चार्जिंगसुद्धा नव्हते म्हणून झाले नाहीत. आणि मेन म्हणजे मला नव्हतं स्वामींपाशी जास्त काढायचं, कारण मला असं स्वतःला तिथं भरपूर असा वेळ द्यायचा होता, म्हणून मी तो जो मला द्यायचा होता वेळ तो मी दिला. आणि तिथून आल्यानंतरनं सुद्धा इथं हॉटेलमध्ये थांबलो होतो आणि जेवण वगैरे केलं. इथं अंशची थोडीशी मस्ती वगैरे चालली होती. निघालो आता आम्ही पुन्हा पुण्यासाठी जाण्यासाठी. आणि चला तर मग आता मी इथेच हा माझा ब्लॉग संपवत आहे. आणि कसे वाटले शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हा बघा येतानाचा सनसेट खूपच छान होता. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.